हॅलो गाईज, तर मी चालले आहे माझ्या मम्मीकडे. कसं वाटतंय नवीन लुक? तर आता आम्ही चाललेलो आहोत मुलांना घेऊन. आई पण येणार आहे आज आमच्या संग. आईला लागते पाण्याची बाटली. कुठे चालला समू?
मग आजीची गाडी.
कुठे?
आजीची गाडी.
कुठे?
आजीची गाडी. माझ्या गाडी.
ए, आईला एवढ्या लोटाना न्यायला लागतं कुठं जायचं म्हणलं. आता तो कप कायला घेतला असं?
मग पाणी प्यायला पोरांनी माहिती की बा तोंड लावते.
काय करे नाही.
ठेवी तर लागत पैसे.
हम्म? अरे भिकाऱ्याला
यांना इथूनच ताना लागले. हे बसलेत माग.
हे काय करा
भिकाऱ्याला दे.
चला आता आम्ही चाललो, बाय.
पहिला आपण
ए बाय करा.
Bye bye, tata, good bye. Side.
आम्ही इथे डिझेल टाकायला थांबलो होतो आणि एक बाळ किती क्यूट सारखं बघत होतं, त्याच्यामुळे मी त्याचा व्हिडिओ काढला.
जोगेश्वरी मंदिर.
पहा, तुम्हाला आता आमचं कुलदैवत दिसेल, जोगेश्वरी माता मंदिर. आमच्या गावापासून थोडं लांब आहे.
काय गो कोणती मंदिर हो किती?
तीस तारखेला कोणती एखादच आहे का बघ बरं, तीस किंवा दोन तारखेला जून महिन्यात,
नाही.
कारण आम्हाला पालखीची सुट्टी असते ना.
आम्ही चाललो होतो करंदीला. जाता जाता आम्ही वडूमधून चाललो होतो. तर चला म्हणलं आपल्या महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय कसं पुढं जायचं. आता छावा मूवी आपण सर्वांनीच पाहिला असेल आणि आपल्या महाराजांचा इतिहास सुद्धा आपल्याला माहिती आहे.
पाय पडता तिथं.
तिकडे चला तिकडे समजल.
माझ्या बड्डेच्या दिवशी मला आपल्या महाराजांचं दर्शन भेटलं, अजून काय पाहिजे? खूप छान वाटलं मला तिथे जाऊन. खूप केलं आपल्या महाराजांनी आपल्यासाठी आणि खोलवर विचार केला तर अंगाला सुद्धा काटा येतो असे काही क्षण आहेत. म्हण ना परत.
ही चालली बोंबलत मातीचा गलास घेऊन <laughs> इथं दिवसा का.
अरे अरे म्हण ना परत. समोकडे. अरे ते चाटीत आहे गलास. अरे
<laughs>
आधी आम्ही चाललो होतो केंदूरला, त्याच्यामुळे मी खायला आणायला गेले. आम्ही चाललो होतो आईच्या आईकडे, म्हणजेच अक्कांकडे चाललो होतो आम्ही आणि त्याच्यामुळे मी इथं खायला आणायला गेले होते त्यांना.
भरपूर असं मी खायला घेऊन आले होते आणि माझ्या हातात पण ते बसत नव्हतं, जड झालं होतं मला ते कलिंगड.
कुठे देऊ? मागे ठेव का?
म्हातारे बरं आहे का? म्हातारे हो, बरं आहे का?
तू इकडे ये माझ्याकडे ये. तू माझ्याकडे ये पहिला, माझ्याकडे ये पहिला तू. मग काय कसं असं
जाऊ.
तुझी आठवण तुझी आठवण आली म्हणूनच आयो आलो बाबा.
मला यायचे तुझ्याकडे,
जेवा जेवा जेवा.
मला यायचे. तू इतके दिवस कुठे गेलता?
अरे
अरे मला नाही माझा वाटत.
बरी आहे का तू?
आता बरीच म्हणायचं, चालता येत नाही तर काय करू?
सर फिल्टर पाणी.
अगं फिल्टर मारलं मी बघ ना.
असं बंदी असते नाही पाणी सगळं एक बांधलं.
आता ते काय आणले तिकडे यायचे.
इकडं कुठे गेलतो तुम्ही?
मी ते अगं कुठं नाही गेलो, इकडे चाललोय त्या आईच्या आजारा भेटायला चाललोय वाघाला. तिला तेव्हा एका दिवशी हाती जोड द्या बापाला सांग तिला अजून आगा असा वाघाला फिरत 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 जायची ती बहीण आई तिला
चांगला मोठा झाला, मागच्या वेळेस आलता बारीक होता.
बराच वेळ तिथे बसलो होतो आम्ही, निघलो आणि नंतर आम्ही माझ्या बहिणीच्या इथे आलो.
मला करा ना राम राम.
ए थांब, हिला एक काय सवय काय कळत नाही बुवा.
मी ब्लॉगर नाही का आता?
कपडे कपडे जिथं जाईल तिथं काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? तुमची मेहुणी ब्लॉक हे रील स्टार आहे ना.
पिदे मावला, मी कोण आहे? मावशी आहे ना? तो का आता कसा करीतोय तिथे बघ. कुठे जायचंय?
आता चक.
गेलो आणि मग काय, दीदीने केलं ना पाहुणचार चालू, घेतला लगेच सरबत करायला मस्त.
व्हिडिओ काढायला लागले, हसायलाच लागले. हे माझी बहीण आहे बर का, इकडे बघ.
पण बाहेर बाहेर काय साधी गर्दी होती होय.
हे मस्त आहे, जवळच्या व्यक्तीच्या घरी गेल्यावर साडी ही मिळतेच. आईला भेटली, आई पहिल्यांदा गेली होती, पण मी नव्हते पहिल्यांदा गेले म्हणून मला नाही भेटली. <laughs>
सांडून सांडून थांबा, पिशवी देतो.
थांबे.
हे ते गेले गावाला आणि रील बघता बघता त्यांनी तो व्हिडिओ दाखवला, म्हणले ह्यो व्हिडिओ बघा यांनी किती छान बनवलाय, असा एक व्हिडिओ बनवायचे.
हा हा
ते गणेश सर म्हणले हे आमचा मित्र आहे, सुपरवायझर आहे म्हणले आमच्या इथे.
हा
ती म्हणले गप्पा काही खोटं नका. तिची बहीण म्हणायला लागली खोटं बोलता तुम्ही म्हणून.
हा.
मग तो म्हणला नाही नाही त्याला फोन लावू का म्हणले फार. मग मला आल्यावर सांगतात म्हणले तुमचा रील कुठे कुठे पोचलाय, म्हणलं किती लोकांनी व्ह्यू केलाय बघा म्हणलं.
मला मेहुणीची कृपा आहे ती आम्हाला जे नाही ते ओळखीत आहे.
चला आपलं कुठंतरी नाव निघतंय हे बघून खूप आनंद झाला.
सत्तर लाख.
सत्तर लाख.
आठ मिलियनवर गेलता ना आपलं, किती गेलेलं आहे आता हे, किती लोकांनी गेलाय?
ये मावशीला बाय कर, बाय कर.
माऊला बाय कर.
काय?
बड्डे होता काल आणि दाजी गेले केक आणायला. आज नको नको म्हणत होते तरी बळच घेतला त्यांनी केक.
याला येऊन
चार पोरांना दोन.
काय घे?
मावशीने अनुला घेतली फ्रुटी.
आणू नको. बसा गाडीत, चल.
असं थांबत थांबत आम्ही एकदाच पोचलो माझ्या माहेरी. मेन म्हणजे मी माझ्या बाबांना भेटायला आले होते आणि बघा किती छान बसलेत बाबा बाहेर. बाबांच्या पायाला थोडं लागलेलं आहे, त्याच्यामुळं मी बाबांना भेटायला आले होते. मी मम्मीकडे गेल्यावर ही माणसं अशीच माझ्याकडे बघतात, त्यांना सवय नाही ना. आणि मी सारखा मोबाईल हातात घेऊन व्हिडिओ काढत असते, मग बघतात माझ्या तोंडाकडे नुसते.
मी नाही दिसत पण.
पण काय, मी आता त्यांना सवयच लावलेली आहे. हे आणि आई पुढे आले होते तर मम्मी पण लागली होती सरबत करायला. दोन मिनिट मम्मी पशी बसून मी गेले बाबांपाशी बसायला. बघा आता बाबांची गंमत.
मॅडमला माझ्या मागून घ्या तर्क केला. अरे म्हणलं
हा, तुम्ही नाही मागून तर्क केला, हे पण होते इथं, विचारा त्यांना.
हा हा, तर्क केला नाही तर काय?
बाबांनी तर्क केला वय हो.
मागून तर्क तर्क केला नाही मागून. म्हणलं हे.
तुम्ही तुम्ही उलटी म्हणत होते क- कधी येणार आहे पैसे, कधी येणार आहे पैसे.
हा हा, तुम्हाला पैसे आले का आणि किती आले?
बाबा, तुम्हाला माझा आवाजच ओळखत नाही मी फोन केल्यावर.
आमचं झालं. हा, नाही ना ओळखलं.
तुमच्या मोबाईल मध्ये माझा नंबरच सेव्ह नाही.
हा, नाही नाही. आणि आम्हाला का कळा ते
एक बाटली ती अशी आत घातले काय?
हा.
बाटली आत घातली.
नाही नाही.
मग अशी काय
ती
आत घातलंय बा काही तर.
घातले काही नाही भाऊ.
हे पहा, मी आता मम्मीला मदत करू लागते. आता मी भाजी टाकणार आहे. मम्मी आमरस करते, मला बटाटा चिरून देते.
मी कलिंग मी कलिंगड कापून देणार
आणि ही पोरगी काहीच कामाची नाहीये, कलिंगड कापते फक्त.
पोराला. मम्मी चाकू ओळखली कधी?
हे बाई काका,
दवाखान्यात गेले ना, स्वातीची बहीण आहे का नाही?
ती माझी मम्मी आहे. मी इकडे बघ. आणि दीदी.
आई या. दीदीची सासू आली का नाही?
मी नाही म्हणणार, मी नाही म्हणणार.
तुम्हाला फेमस व्हायचं नाही, या इकडं.
काय?
मला दे गपचूप.
आओ बाबा, कुठं गेला ना कुठं पण पण
लाजात्यात माणसं व्हिडिओ काढायचा म्हणल्यावर.
एकाडी जा ना ते
हा,
एका
मम्मी कलिंगड खाली चांगलं नाही लय छान. अजून दोन तीन घेऊन येऊ आपल्याला.
येईनी येईनी.
जा मामा.
जातो त्याचं मामाचं बरं त्याला घे.
मामा.
जा खाली.
हा, कोण आहे रे? अनु, कोण आहे? हा, कोण आहे?
एक पाच मिनिट.
अनु माय.
इकडे मम्मीने त्या गरमागरम चपात्या करत होत्या आणि आम्हाला खूप उशीर झाला होता, घरी पण जायचं होतं, साईचा बड्डे होता, त्याच्यामुळं आम्ही जेवण करायला बसलो.
वीस हजार आणि तुझं सर्व्हिस सर्व्हिस चार्ज आले सात हजार.
दाजी, त्या मोठ्या भांड्यात घ्या की चपाती. आई, तुम्ही एक्सप्रेशन चांगलं द्या बाबा. थांबा, व्हिडिओ चालू आहे बघा.
ते सगळं डाटा बनवला होता, मालकाला पाठवला. ते नवीन याचं विकायच्या जागी माणूस घेतला ना, ते जमलं सांगून तीन सुपरवायझर, तीन कंपनीचे सुपरवायझर हे काढून बघा तरी एक हिरो झोपला.
अरे, इथं उभं राहा ना सगळी. अजय, ये.
आम्ही आम्ही स्टेटस ठेवतो, रील्स टाकतो.
हो, चालूच राहू द्या.
दाजी काढता म्हणा, माझ्या काढले काढायला.
ते उभा उभा.
असं पण आहे काय? हा.
हे म्हण बाबा पटकून हॅपी बर्थडे.
या बघ, हे बघ काय झालं, ब्लर होतंय. ब्लर झालं शिवे.
Happy birthday.
बस बस. चालू नाही केलं तुम्ही हे चालू असताना.
थांबा एक मिनिट.
एवढा मोठा नको घेऊ बाबा, लय आंबट खाल्लंय.
समू, चिवडू नको. मी कपल का दाजी, व्हिडिओ
उभी राहा ना.
ए ए, ती सुरी राहू दे, एक एक सुरी राहू दे आपण.
सगळ्या शेवट राहिली म्हणजे जेवायला.
बघा कसे डबल डबल आनंद किती जेवणाचा.
लिहू नको.
मी असल्यावर फोटो व्हिडिओ काढायला अजिबात हैगई करीत नाही दीदी.
हा, चाल तू आता.
काढ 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 काढी ते बिचारी माझी दीदी आहे.
आता परत एकदा चाल. मम्मी थांब. मम्मी.
कशा चालल्यात मग या गप्पा मस्तपैकी बसून. चला म्हणलं आता आपल्याला जायचे, आपला बड्डे होता, चला पाया पडून घेऊ आता प्रत्येकाच्या मस्त, आणि मस्त मस्त आशीर्वाद द्या.
आणि सगळ्यात भारी आशीर्वाद मला आजीने दिला, लय भारी आशीर्वाद दिला.
भाजी तुमच्या पडू का? मम्मी कुठे?
मध्येच निघाले होते बाहेर.
Bye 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 bye.
Happy birthday म्हण ना मला.
Mummy
Bye.
ए बाय बाय बायच करी ना कुणी. Bye bye.
Tata.
ए आता आपण कुठे चाललो?
गाडी.
आपल्या घरी ना? तू पहिला नाकातला हात काढ मग. <laughs> बाय करा बाय. चला आपल्या घरी.
नाही.
एवढ्या उड्या मारल्या दिवसभर दोघांनी, सांगायलाच नको. खूप धिंगाणा घातला आणि आता कसे निरागस सारखे झोपलेत मस्त.
पोरं खाल्ले मस्त पैकी झोपलेत आता.
चला राईट मारतो चला.
झूम करा ना, झूम करा ना.
हा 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 तुला नाही आलं रे, तुला नाही आलं रे.
चल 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 तुला नेतो चल.
ए उतरा.
चल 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 चल.
पळ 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 पळ.
अरे चल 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 चल.
अगं नेकी बाया मला.
चल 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 चल.
न्यायला या म्हणते रे अशी दोन गोष्ट
चल.
न्याय.
आज करमलं का एकटीला तुला? काय उत्तर जा.
पोरं झोपेत आहे.
आला हिंडून.
तुमचं पोरं ना फार बेशुद्ध पडायचं राहिलो आम्ही गाडीत एवढं
दोनदा पाडलं जाताना या.
आता व्हिडिओ काढू का नको?
अहो परवा काय इथे असं पाहतात जो खाल्ल्यात पिल्ल्यात नाही का आता गाडीत आल्यावर झोपल्यात दोघंची दोघं.
श्रीशाल नेलं नाही रे. कुठे आहे शिव?
आणि तुम्ही काय म्हणले हो, खोटं बोलले ना?
काय आम्ही बड्डे करायला आलो.
मला दाखवत आहे का नाही?
एक भाकर करते बरं का फक्त, नाही तर माणसं चिरून ठेवलेली आहे, फक्त करते.
घे तिकडे टाकायची. नंदाच्या घरी काम करावं लागत आहे.
येते की भाकर तुला?
मला तुमच्या आता बोलले असते.
का
मला पण घ्या तुमच्या मला पण घ्या तुमच्या ब्लॉग मध्ये.
भाकरी मी करते ना, मी कसं तिला चिरून देते तसं मी भाकरी करते ना. तिला भाकर जमत बघ किती लहान केली भाकर, मरणाचे जाड जाड भाकर केली.
दाखवते भाकर. हम्म हम्म जाड आहे का? तुम्ही नसले हो सांगितलं.
दीपाली जाड आहे ना भाकर?
नाही नाही, अतिशय सुंदर भाकर केली, एकदम गर.
दीपाली म्हणली माझी भाकर जाड आहे म्हणून नाही केली.
नाही नाही, एकदम गोल.
दीपालीला हात नव्हता भरवायचा म्हणून म्हणली माझी जाड आहे.
सासू मला शिव्या देईल म्हणून मी शिशू चिचू चिचू.
बड्डे बॉय कुठे? हा आमचा बड्डे बॉय.
अरे देवा, एका नळाला पाणी नाही.
दाद्याला
ए उलटलं,
ए दाद्या, हा आमचा दाद्या, छोटा
आमचा
ए उलटलं.
दाद्या. नंदाच्या
हाय हाय.
शिष्याला मला घ्या ना पप्पी.
शिशू
माय
शिष्याला मला घे. श्रेषा काय करते? खाते.
तेल कुठे ताई?
ही आमची ननंद आहे
तेल कुठे ताई? इथं.
ताई.
अयो
ताईची गडबड चालली. ताई तुमचं आवरा ना तुम्ही.
तुम्हाला स्वयंपाक नव्हता करायचा तरी एवढा उशीर काय बरं झाला?
बिचारी ग.
काय नाही केलं व्हिडिओ साठी तर डिजिटल.
बाई नको मला नका घेत.
येते ते.
ताईचा मेकअप चाललाय.
मला किती घाम आलाय. असंच असतंय, वहिन्यांना घाम येतो आणि ताई पावडर लावते. नंदनच्या घरी काम करायला.
बिचारी बिचारी ताई बघा, एकच दिवस बोलवली, एकच दिवस एक भाकर थापली आणि बघा कसं बोलून दाखवतात.
बघा कसं बोलून दाखवत.
डायरेक्ट सोशल मीडियावर पाठवणार.
आणि तुमचं कुठं फुल झाला मोबाईल?
आहे का याच्यात चार्जर?
कुणाचा मोबाईल? मोबाईल कुणाचा आहे? ऐ, कुणाचा मोबाईल आहे?
अयो, केक बघा, शिवच्या आवडीचा केक आहे.
कसा झालाय?
Happy birthday to you.
घ्या ना केक चारून घ्या.
Happy birthday दाजीला.
ए.
आईला वाटते ब्लॉग मध्ये बी.
आई, तुमचं का कप्पा काढा.
हा, पिशवीचा नको, इथं काढा ब्लॉक मध्ये.
नाही नाही आई, आत्ता त्याच्यात काढ. ते माझ्याकडे ताट
नंतर काढून काय उपयोग आहे?
ब्लॉक मध्ये काढा.
ए जातो.
भाऊ, इकडे या.
बाई बी नाही, फोटो बिटो काहीच नाही काढायचे का?
फोटो काय एवढं?
शिवाय कुठं चालला तू?
कुठं चालले दाजी?
द्या साई.
दाजी कुठं चालले?
साई, घ्या ना गिफ्ट.
आई, आमच्या भावाला लय दमदाटी.
दाजी कुठं चालले? मग घ्या तुम्ही, जा, आधी करून घ्या, मी नंतर ओवाळते.
दिवा जातो. आता कुठं चाललंय मोबाईल काय माहिती.
तिकडे झालं चालू.
ताई,
प्लॅस्टिक पाण्याची टोल.
भाऊजीने गिफ्ट दिले.
इकडे बघा ना.
भाऊजी युट्यूब वर आले.
तिथं खाली खाली.
बस खाली इथं, इथं बस आणि ते पांढरं फिंढरं करू नको. तू इथं बस ना, इथून चांगले येते.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
खाऊ दे की. नाही एवढं झालं ते.
हे खाऊ दे की, एवढं काय ते, खाऊ दे.
येडे आहे काय तुझं भवानी? झाले. कोण आहे? कोण राहिले?
बरं झालं समोर नाही आला, त्यांनी लय येणार केलं.
समू नाही करीत आता.
समू कुठं गेलाय?
लहान होता तेव्हा करायचं.
झोपला.
झोपला होता ते निघताना निघत
ए तात्याला, तात्या नाही येणार. तात्याला बिर्याणी घेऊन जा मग. स्वयंपाक नाही केला तू घरी? तात्या जेवायला गेला कुठं?
ए दीपाली, तू फोटो काढ.
सणसवाडीला. काय आहे तिकडं?
साई, तुम्ही मायका बघायचं मायका.
चार वाजता गेलते आता.
उरूस बिरूस होता का त्यांचा?
नाही, महेश भाऊजी नाही का, त्यांच्या पोराचं जावळ होतं. बाबू मी देते इकडं.
ब्लॉग काढताय का?
बाबू बाबू गपस.
इकडे बघा साई. का दीपाली, तुम्ही मायक बघा ना.
ब्लॉग काढताय का व्हिडिओ काढताय का फोटो काढताय, काय करताय?
सगळं सगळं.
माग सारखं केला असं बुकून बघून.
ड्रेस दोघींनी दाखवला मला माहिती आहे ना.
हा ना.
बरं, तू दोन पिशव्या दे मग.
तिचा नाही पाहिलं मी ड्रेस, मला दाखव ना. हा साई, दीपाली, तू फोटो काढ ना आधी, त्या दाजींना जायचंय.
छान कलर आहे.
मी तीच पिशवी दिली. तू काढ.
त्याला माझ्या नावाने
मी म्हणत होते मला बघवायचंय ना.
हर्षल, इकडे राहा.
Happy birthday.
ते फॅन बंद कर.
फॅन बंदच आहे.
नाही तर टोप भरून.
Happy birthday to you.
दोन मिनिटात
काप ना.
एकदम निघाल ना. काप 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 एवढं.
कापा, चाकू तर लावा, ती मेणबत्ती टाका काढून.
हा, जाऊ दे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sai, happy birthday to you.
पहिलं केक.
स्वाती ताई, काजल ताई, बेबी. आणि मला का नाही घेणार?
अशी घे पुढून.
तुझा आवाज आहे ना.
बिर्याणी खाऊन नंतर आम्ही मस्त आईस्क्रीमवर ताव मारला आणि अशा प्रकारे माझा आजचा दिवस पूर्ण फिरण्यात गेला. तर खूप दमले होते मी आणि मला साईंच्या बड्डेला यायची सुद्धा इच्छा नव्हती, एवढे दमले होते दिवसभर हिंडून. आणि अशा प्रकारे आजचा दिवस गेला. तर तुम्हाला कसा वाटला पूर्ण ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. Thank you, good night.